जत इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक करण्यात आला मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला या दुर्दैवी घटनेप्रकरणी जत इथं श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास दुग्ध अभिषेक करण्यात आला त्यावेळेला उपस्थित हरिभक्तपरायन तुकाराम बाबा महाराज शिवसेना प्रमुख सागर पाटील युवा नेते शिवसेनेचे बंटी दुधाळ जत शहराध्यक्ष विजयराजे चव्हाण व सागर मोरे तसेच शिवप्रेमी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते उभारण्यात आला आणि सरकारचं यामध्ये एक नियोजन नसल्यामुळं काही गडबडीत तो पुतळा उभारण्यात आला त्याच्यामुळं त्या पुतळा कोसळला आणि त्यामुळं आज महाराष्ट्रातल्या तमाम शिवप्रेमी असतील त्यांच्या वतीनं आज जत ज़त जत तालुक्यात देखील आणि सर्व शिवप्रेमीच्या वतीनं जत तालुका शिवसेनेच्या वतीनं आज मठाधिपती आपले गोयार मठाचे तिकाराम महाराज यांच्या हस्ते तमध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा अभिषेक करून आम्ही माफी मागत आहे कारण आपण जर बघितला महाराजांनी जे गडकोट किल्ले जे तयार केले आजही आपण जर बघित घेतलं तर अगदी असे म्हणजे अनेक वर्षापासून बघितलं तर त्यातला एक दगड देखील हल्लेला बघत नाही अशी परिस्थितीतलं ते बांधकाम आहे आणि अशा पद्धतीचं बांधकाम त्या काळात झालेलं असताना ज्या ज्यांचं नाव घेऊन अगदी महाराष्ट्राचं आपलं देशामध्ये ज्यांचं नाव घेतलं जातं आणि अनेक देशांची वाटचाल अनेक जगामध्ये ज्याची आदर्श मानतो अशा महाराजांचा पुतळा महाराष्ट्राच्या ठिकाणी आज यो ढासळणं हे अत्यंत दुःखद घटना आहे त्यामुळं सर्व शिवप्रेमीच्या वतीनं सत्तालुका शिवसेनेवतीनं आम्ही महाराजांची माफी मागून आज इथं आम्ही त्यांचा अभिषेक केलेला आहे आणि काल जी घटना घडली सिंधुदुर्गमध्ये त्यात आमच्या पक्षाचे नेते मान्य आदित्यजी ठाकरे साहेब यांनी तिथं उपस्थित राहिली आणि त्यांनी ते नजरेसमोर कशा कशामध्ये घटना घडली असं बघण्यासाठी केलं होते परंतु काही त्यांना विरोध केला त्यामुळं तिथल्या नेत्यांनी ने, आम्हाला दशाच तसं उत्तर तिथं दिलेलं आहे आदित्य साहेब जिथं जिथं असतील तिथं तिथं आमचे शिवसैनिक आमचे भक्कम त्याच्या पाठीशी उभा आहे विराज लागल्यास महाराष्ट्र एकवटून आम्ही सुद्धा तिथं कधीही जायला जायला मागे पुढं बघणार नाही एवढं आपल्या माध्यमातून सरकारला इशारा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराज छत्रपती शिवाजी महाराज की भवानी महाराष्ट्र आपण गेले दोन तीन दिवस झालं सोशल मीडियावर महाराष्ट्रामध्ये सर्व शिवप्रेमीच्या तोंडातून मुखातून किती भावना दुखली गेले त्याचा आक्रोश ऐकत आहात तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवणतील राजकोट किल्ल्यावरती या निष्क्रिय सरकारने टक्केवारी सरकारने अक्षरशः कशात पैसे खेळायचे कशात खेळायचं नाही हे सुद्धा नाज राहिलेलं नाही तर यांनी आपल्या आपल्या अर्धेदैव छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये सुद्धा दुर्लक्षपणा करून लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर गडबड करून पुतळ उभा करून आमच्या तमाम एक निवडणुकीसाठी मागतं आणि या सत्तेसाठी राजांचा आपण आव्हान तो आम्ही शिवप्रेमी कदापि सहन करू शकणार नाही म्हणून आम्ही सर्व शिवप्रेमी शिवसेना जर तालुका युवासेना महिला आघाडी व आपले चिखलगी वार मठाचे मठाचे पती महाराज यांच्या हस्ते आज शिव शिवाजी शुव, शुव, महाराजांच्या प्रतिमेला अभिषेक घालून आम्ही सर्वांनी त्याची माफी मागितलेली आहे महाराज आम्हाला माफ करा त्या नारायण लोकांच्यामुळं आपल्या आज आपल्याला हा प्रसंग आला इथून पुढं असा प्रसंग आम्ही येऊन देणार नाही की आम्ही गुवाहित होतो महाराजांना आणि पुन्हा एकदा महाराजांची माफी मागतो आणि दोन संपवतो जय जय जै महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जो पुतळा त्या कल्पना देखील आम्ही तुम्ही करू शकत नाही अशा पद्धतीचं काम त्या ठिकाणी झालं आणि त्याच अनुषंगाने ज्यांच्या आशीर्वादाने आज आमच्या अंगावर बघावं दिसतं ज्यांच्या आशीर्वादाने ही सगळी मंडळी आहेत नाहीतर काय झालं असतं याचा विचार देखील करू शकत नाही पण त्या पोषाचा त्या परमात्माचा आज देव माणूस आज त्याचा विचार देखील तुम्ही आमच्या मनामध्ये निर्माण होऊ शकत नाही त्याचा पुतळा अगदी कल्पनेच्या बाहेर अशी परिस्थिती आज मालवण ह्या भागामध्ये ज्या पद्धतीनं मांडणी झाली ज्या पद्धतीनं नियोजन झालं अनेक पुतळे अनेक मूर्त्या उभारले जातात पण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या पद्धतीनं त्या ठिकाणी कोसळला गेला आहे त्याचं कधी देखील भरून न निघणारी गोष्ट आहे आम्ही श्री संत बागडे मानवित्र संघटना पाणी संघर्ष समिती त्याचबरोबर शिवसेना जर तालुका सगळेच मंडळी सगळेच पदाधिकारी त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन जेवढी माफी मागावी तितकी थोडी आहे अशा पद्धतीचा गुन्हा जो सरकारच्या माध्यमातून झालेला आहे त्याच्यावरती नियोजन नेटकरणं झाल्यामुळं ज्या पद्धतीने त्या ठिकाणी कल्पना देखील करू शकत नाही एवढा मोठा खर्च करून अपेक्षा देखील करू शकत नाही एवढ्या भारी पुतळा असताना देखील तो कोसळला आणि आज खरोखर मोठा अपमान आपल्या हातून सगळ्यांच्याच हातून तो घडलेला आहे ते माफ करा म्हणून आज छत्रपती साई चरणी प्रार्थना करण्यासाठी ही सगळी मंडळी युद्ध अभिषेक त्या ठिकाणी काढून त्या राहाय त्यांनी जत तालुक्यातील तमाम जनता त्यांची माफी मागून आम्हाला माफ करा आणि जो गुन्हा या ठिकाणी सरकारांचा घडलेला आहे अजून जी चूक मोठी झालेली आहे ती चूक कधी पदरात भरून निघणारी नाही ती जखम कधी भरून निघणारी नाही पण आपण राज्यांना विनंती करून चरणी प्रार्थना करून त्यांना मागणं मागनैतिक प्रती आहे देशील तरी पाहिजे पांडुरंगा त्या चरणी प्रार्थना करून आम्ही आमचं या ठिकाणी जे ज्या पद्धतीनं चूक काय आनंद नहीं नहीं। करन, हो हे आनंद नाही दुःख एवढं मोठ्या प्रमाणात दुःख आहे की ते कधी देखील भरून निघणार नाही कारण कधी देखील कर्प्यावधी रुपये खर्च करून एखादं स्मारक उभारलं जात आहे आणि अशा पद्धतीचं नियोजन जर होत असेल त्या ठिकाणी सडी गंजलेली आहे किंवा हे गंजलेलं आहे तर असं जर म्हणत असेल तर मुंबईमध्ये जाणारी जे मोठी मोठी फुलं आहेत त्या ठिकाणी जर धबधी जर फुल पडलं तर त्या ठिकाणी पण तुम्ही तेच कारण देणार का एक वृत्ती त्या ठिकाणी जर केल्याची क्षमता किंवा त्यावरती एकचं जर नियोजन नसेल तर एवढा मोठा आघात आज ज्यांचा पुतळा घडला ज्यांनी महाराष्ट्र घडवला ज्यांनी महाराष्ट्र उभा केला महाराष्ट्रामध्ये संत महात्म्याची संत परंपरा जी महाराष्ट्राला लाभलेली आहे ज्यांच्या मुळं लाभलेली आहे तोच राजा जर आज सुरक्षित नसेल तर तुमचं आमचं काय घेऊन बसतोय मी पुन्हा एकदा चिरणी राजाच्या माफी मागतो आणि थांबतो धन्यवाद जय